ऊसतोड मजुरांचे माध्यमातून कारखान्यांना ऊसतोड पुरवठा करताना ट्रॅक्टर मालक हे मुकादमांना मध्यस्थ धरून मजुरांची टोळी करतात. टोळी करत असताना लाखो रुपयांचे आर्थिक व्यवहार मुकादम आणि वाहन मालक यांच्यात होत असतो. मात्र काही मुकादमांकडून वाहन मालकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जात असल्याच्या घटना घडत आहेत. यामध्ये फसवणूक झालेल्या वाहन मालकांना न्याय मिळावा आणि संबंधित मुकादमांना अटक करावी या मागणीसाठी पंढरपुरात तहसील कार्यालयासमोर स्वाभिमानी ऊसतोड वाहतूक संघटनेच्या वतीनं सुरू असलेल्या उपोषणकर्त्यांनी माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांची भेट घेऊन आपण तुमच्यासोबत कायम असून फसवणूक झालेल्या वाहन मालकांना न्याय मिळण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्याचं आश्वासन आमदार अभिजित पाटील यांनी दिले. त्यानंतर हे उपोषण थांबवण्यात आले. याप्रसंगी बोलताना आमदार अभिजित पाटील म्हणाले की राज्यात फसवणूक झालेल्या काही ऊस वाहतूकदार यांनी आत्महत्याही केली आहे. या ऊस वाहतूकदारांची फसवणूक होऊ नये यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना सरकारनं करावी, यासाठी आपण पुढाकार घेणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी शिक्षक माजी आमदार दत्तात्रय सावंत यांच्यासह अनेक ठेकेदार व नागरिक उपस्थित होते.
तर त्या काळजी घेणं गरजेचं आहे. दुसऱ्या बाजूला गोपीनाथ मुंडे महामंडळ त्या ठिकाणी स्थापन झालंय, त्याला शेतकऱ्याचे टनाला 10 रुपये त्या ठिकाणी कापले जातात. तर मी अधिवेशनात देखील याची मागणी करेन की त्या ठिकाणी या महामंडळाने अशा लोकांना सिक्युरिटी दिली पाहिजे, जेणेकरून या अशा ज्यांची बुडवणूक होते आहे, फसवणूक होते आहे, त्या मजुरांच्या जर ज्यावेळेस तुम्ही आपण विकासासाठी हे काम करतोय, तर दुसरी बाजू आहे ह्याच्यावर जी फसवणारी मजूर आहेत ह्यांना देखील त्या ठिकाणी काहीतरी कडक कायदा करून याच्यावर प्रोव्हिजन व्हायला पाहिजे, असं आम्ही त्या ठिकाणी प्रयत्नशील राहू. आज जे सर्व संघटनेची लोक त्यांची बसली होती त्यांना तहसीलदार साहेब, PI साहेबांनी आश्वासन दिलंय, आम्ही देखील आश्वासन दिलंय की गुन्हा दाखल करून त्याची चौकशी करून त्यांना पैसे मिळवून देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्नशील राहू आणि यामध्ये जेवढं आपल्याला करता येईल काटेकोर प्रयत्न करून आपण त्यांचा तडीस नेण्याचा प्रयत्न करू. यांना या आर्थिक नुकसानातून त्या ठिकाणी आपण सपोर्ट करण्याचा कायम प्रामाणिकपणे प्रयत्न.
आता खरं तर यांच्याकडे संपूर्ण कागदपत्र आहे, बँक स्टेटमेंट आहे, मुकादमाचे आधार कार्ड आहेत, नोटरी आहेत, तरी पण ते मुकादम का सापडत नाहीत? पोलीस यंत्रणा एवढी सज्ज नाही का?
नाही, दोन गोष्टी आहेत. पोलीस यंत्रणेला ज्यावेळेस आपण इथून त्या तिथं जातो त्यावेळेस तिथल्या लोकल पोलीस स्टेशनला त्याची इन्फॉर्मेशन घेऊन त्या लोकल पोलीस स्टेशनला घेऊन जावं लागतं. आणि आपल्याला पण माहिती आहे, आपल्या एखाद्या गावामध्ये, उदाहरणार्थ तुमचं गाव शिरगाव आहे, शिरगावमध्ये पोलीस गाडी आली की निम्या गावाला कळती आणि पोलीस गाडी आली की ती फक्त उसात जाऊन लपणे, कुठेतरी लपणे आणि त्यांना 2-2 3-3 दिवस सापडणे न काही ठिकाणी सापडल्यानंतर तिथल्या लोकल पॉलिटिक्सचा त्यांना त्रास होत असेल तिथल्या पोलीस स्टेशनमध्ये त्या घरची बायको जाऊन गुन्हा दाखल करते, किडनॅपिंग केलं, खोटं कर, तसं कर, आणि मग अशा बऱ्याच अडचणीमुळे त्या ठिकाणी त्रास होतोय. परंतु याच्यासाठी सरकारने या ठिकाणी आवाज उठवून कायदा करून ह्याच्यावर त्या ठिकाणी योग्य तो तोडगा काढण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
तर कालच यांनी मी बाईट घेताना यांनी सांगितलं की आमचं फसलोय, आमची फसवणूक झाली आहे, पण कारखानदार सुद्धा आम्हाला कुठं समजून घेतलं पाहिजे. आमचं वाहन ट्रॅक्टर वडून न नेता एक टप्प्याटप्प्याने हप्ता पाडलं पाहिजे आणि आम्हाला काही सूट दिली पाहिजे.
दोन गोष्टी आहेत. मगाशी मी बोलताना पण त्यांना सांगितलं की गेल्या हंगामामध्ये विठ्ठल सहकारी साखर कारखान्यानं जवळजवळ 46 कोटी रुपये हे तोडणी वाहतूकदाराला ॲडव्हान्स वाटला. आपल्याला सगळ्याला माहिती आहे, विठ्ठल कारखान्याला त्या ठिकाणी कर्ज घेताना आम्ही संचालक मंडळाने आमच्या नावावर कर्ज घेतले आणि ह्यांना दिलेत. आता ह्यांनी पैसे पुढे फसलेत. आम्ही पैसे कुणाला दिले? वाहन मालकाला दिले. वाहन मालकाकडनं पुढे फसलेत. परंतु जर आज कारखान्याला त्या ठिकाणी 46 कोटी रुपयाला व्याजासहित बँक तर भरायचे.
बरोबर.
पुढच्या वर्षी पैसे ही भरल्यावर पुढच्या वर्षीची कारखान्याला मिळणार, मग पुढच्या वर्षी सीझन चालणार आहे. ही साखळी आहे.
बरोबर.
आणि याच्यात जर एखादी कडी तुटली तर त्या ठिकाणी सगळी चेन ब्लॉक होते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.